मी होमदेव कोसमशिले आणि आपण पाहतात झाडीपट्टी एक्सप्रेस या यूट्यूब चॅनलवरील संवाद झाडीपट्टीच्या या उपक्रमांतर्गत आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही झाडीपट्टीत गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या ममताताई गोंगले, म्हणजेच आधीचं नाव ममताताई नागदेवे यांचा आपण आज इंटरव्ह्यू घेणार आहोत, त्यांच्याशी हितगुज साधणार आहोत. ममताताई नमस्कार.
नमस्कार.
झाडीपट्टीत एंट्री कशी झाली?
हां, माझी झाडीमध्ये एंट्री ही दोन हजार चार ते दोन हजार पाच या साली झाली. ती हिस्ट्री अशी आहे, ती मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. ती म्हणजे की मी माझं जन्मगाव हे मांढळ, कुही मांढळ, नागपूरपासून पन्नास ते बावन्न किलोमीटर ते लांब, आणि माझं शालेय शिक्षण तिथेच झालं मांढळमध्ये.
हम्म.
महाविद्यालयीन शिक्षण पण मी तिथेच घेतलं आणि शालेय शिक्षण ते महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत जे काही माझ्या आयुष्यामध्ये किंवा घडामोडी झाल्यात किंवा मी शालेय शिक्षणामध्ये जे काही कॉम्पिटिशन्स जिंकलेत, त्याचप्रमाणे महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना मी एन एन एस एसचे बरेच कॅम्प मी अटेंड केलेत. मला वाटते बी ए फर्स्ट इयर ते बी ए फायनलपर्यंत या तीन वर्षामध्ये मी नऊ कॅम्प अटेंड केले. त्यामध्ये बऱ्याच मोठमोठ्या कॅम्पची नावे आहेत. प्री आर डी कॅम्प आहे गोव्याचा, दिल्लीचा आहे आर डी कॅम्प, मुंबईचा आहे, पुन्हा मेरठचा कॅम्प आहे.
हम्म.
असे बरेच कॅम्प मी अटेंड केलेत आणि मला घवघवीत यशही मिळालं. तर त्या यशाची पावती देण्यासाठी लोकमत पेपरने माझ्या नावावर एक आर्टिकल पेपरमध्ये दिलं होतं. ते आर्टिकल असं, ममता नागदेवे नृत्य आणि मूर्ती नृत्य आणि अभिनयाचं मूर्तिमंत रसायन, असं ते आर्टिकल होतं.
हम्म.
ते हेडलाईन्सच इतकी मोठी होती. तर ते आर्टिकल आहे ना विदर्भ पानावर गेलं होतं. ते सगळीकडे म्हणजे विदर्भात सगळीकडे ते आर्टिकल गेलं आणि ते आर्टिकल झाडीतले आदरणीय स्वर्गवासी दुर्वासभाऊ कापगते, त्याचप्रमाणे शेखरभाऊ पटले यांनी ते आर्टिकल वाचलं आणि ते आर्टिकल घेऊन ते माझ्यापर्यंत आले मांढळला, कुही मांढळला.
मांडलं.
तेव्हा मोबाईल्स वगैरे खूप कमी होते आणि ऑब्वियसली मी महाविद्यालयीन शिक्षण घेत होते आणि घरची परिस्थिती जेमतेमच होती, त्याच्यामुळे माझ्याकडे काही मोबाईल नव्हताच.
हो, खूप कमी होते.
तर कुठून तरी इकडनं तिकडनं नंबर मागून ते पत्ता शोधत माझ्याकडे आले आणि त्यांनी माझ्यापुढे प्रस्ताव ठेवला की आपण झाडीपट्टीत यावं. मला तेव्हा झाडी ही काय आहे, कशाशी खातात, मला याबद्दल काहीही कल्पना नव्हती. मग त्यांनी सांगितलं की आमच्याकडे अशी नाटकं होतात, दिवाळी ते उन्हाळ्यापर्यंत आमच्याकडे नाटकं चालतात आणि त्यातल्या त्यात आम्ही इतका इतका इतक्या रुपयांची तिथे उलाढाल होते, इतका पेमेंट दिला जातो कलावंत लोकांना आणि ते त्यांनी सगळं समजावून सांगितलं मला. आणि मग मलाही म्हणजे माझ्याही डोक्यात आलं की चला नाहीतरी मी एम एफ ए करतीये, म्हणजे मी त्यावेळेस ड्रामा इन ॲक्टिंगमध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशन करत होते.
हम्म.
तर मला वाटलं की ही माझ्यासाठी चांगली संधी आहे, एक सोने पे सुहागा. म्हणजे मला नाहीतरी माझ्या डिपार्टमेंटला असताना प्रॅक्टिकल करावे लागतीलच, तर त्याच्यामुळे माझं इकडे प्रॅक्टिकल पण होतं, त्यातल्या त्यात एक आर्थिक सोर्स पण आपला व्यवस्थित हे होतो.
हो.
तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला हो. तर मी दोन हजार चार साली म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मी झाडीमध्ये आले. ते माझं पहिलं वर्ष. आदरणीय स्वर्गवासी दुर्वासभाऊ कापगते यांच्या ग्रुपला मी जॉईन झाले आणि त्यांनी पण मला वाटते शेखरभाऊ पटले आणि दुर्वासभाऊ कापगते यांचं ते पहिलं वर्ष होतं. झाडीपट्टी नाट्यरंगभूमी असं त्यांच्या ग्रुपचं नाव होतं आणि तिथे मी जॉईन झाले.
ममताताई, झाडीपट्टीत आतापर्यंत तुम्ही किती नाटकं केले आणि झाडीपट्टीतल्या अशा आठवणीतल्या नाटकं किती राहिल्या, कोणत्या कोणत्या राहिल्या?
काय आहे ना, असं म्हणतात असं म्हणतात नाही, ते आहेच की आईसाठी प्रत्येक लेकरू हे सारखं असतं. आणि ऑब्व्हियसली नाटक हा माझा आत्माच आहे, म्हणजे मी नाटकाशिवाय नाही जगू शकत. तर माझ्यासाठी हे प्रत्येक नाटक हे सारखंच. आणि मी दोन हजार चार पासनं तर आतापर्यंत म्हणजे दोन हजार एकोणवीस पर्यंत मी जवळपास एक हजार पाचशेच्या घरात नाटकं केलेली आहेत,
दीड हजार पर्यंत.
दीड हजार पर्यंत. आणि त्यातल्या त्यात स्मरणात राहणारी म्हणजे कसं ना, आईचा एखादं लेकरू खूप हुशार निघतं आणि मग ते जरा जास्तच आवडतं नाही का.
हम्म हम्म.
तर त्यापैकी माझं आवडतं खूप अगदी जवळचं नाटक म्हणजे त्याग,
त्याग जे अजूनही चालू आहे.
अजूनही चालू आहे.
हो.
आणि दुसरं संतान नाटक, आणि एक आता युवराज गोंगलेचं लिहिलेलं बाळा मीच तुझी आई रे तुझ्यात जीव गुंतला रे, खूप खूप सुंदर नाटकं. तर ही माझ्या स्मरणातली ही चार नाटकं खूपच छान.
झाडीपट्टीत आल्यानंतर चांगला आणि वाईट अनुभव आला असेल तुला, हे चांगला आणि वाईट अनुभव आम्हाला जरा सांगशील?
नक्की शेअर करेल मी तुमच्याशी. दोन हजार चार साली माझी झाडीत एंट्री झाली माझ्या लहान भावासोबत. म्हणजे मी त्याला सोबत आणलं होतं, कारण मला माहितीच नव्हतं ना झाडी म्हणजे काय आहे, कशाशी खातात. तर त्याला मी सोबत आणलं होतं. आणि मग त्याच्यानंतर मला जो अनुभव आला, आयुष्याच्या पुलाखालून सुखदुःखाचं बरंच पाणी वाहून गेलं. त्यात चांगल्या आणि वाईट अनुभवाने कच्च्या मातीचं मडकं अनुभवाने खूप प्रगल्भ झालं. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः सौ.ममता युवराज गोंगले.
झाडीचा एक चांगला अनुभव म्हणजे ना, प्रेक्षकांची क्षणात मिळणारी दाद, प्रतिसाद. हा अनुभव मला वाटते जगाच्या कुठल्याच रंगभूमीवर कोणाला येईल की नाही येईल नाही माहिती, पण झाडीमध्ये हा मात्र अनुभव येतो. एखाद्याचं नाटक आवडलं तर क्षणात वा क्या बात आहे का भाऊ, मस्त केला गा. आणि जर का एखादा कलावंत खटकला, मग तो कोणत्याही कारणाने का असो ना, त्याच्या अभिनयाने असो किंवा त्याचं जे वर्तन आहे रंगमंचकावर, म्हणजे स्पष्टच सांगते की पिऊन काम करणे वगैरे वगैरे, तर सरळ म्हणतात ए भाऊ दंडार करून राहिला का गा. हा अनुभव मला हा अनुभव खूप आणि खूप मनापासून आवडतो. आणि असे बरेच चांगले वाईट अनुभव आहेत, पण मी खूप खूप आभारी आहे झाडीची की त्यांनी मला स्वीकारलंय आणि माझ्या अभिनयाला दाद दिली. त्यांच्यामुळेच म्हणजे तुमच्यामुळेच आमची मीठ भाकरी शिजते आणि मी खूप खूप आजन्म झाडीतल्या प्रेक्षकांची आभारी राहील.
ताई, नवीन म्हणजे झाडीपट्टीत नवीन येणाऱ्या महिला कलावंतांसाठी तू काय सजेशन देशील किंवा काय सांगशील?
झाडीमध्ये येणाऱ्या प्रत्येक कलाकारांचं झाडी स्वागतच करते. कसं आहे ना, पण तो कलाकार, मग ती स्त्री कलावंत असो किंवा पुरुष कलावंत असो, तो कलाकार जर का आपल्याला पैसे मिळतात म्हणजे रात्रभर काम करण्याचे कोण देतो हजार रुपये, कोण देतो दीड हजार रुपये, नुसते पैसे कमावण्याच्या भावनेने जर का या रंगमंचकावर वावरत असेल तर आमची झाडी मात्र त्या कलाकारांना पळवून लावते आणि ते चुकीचंच आहे. उलट प्रामाणिकपणे, जिद्दीने, नेटाने आणि महत्त्वाचं म्हणजे नैतिकतेने जर का त्या रंगमंचकावर कलावंत आपली कला सादर करत असेल तर झाडी नक्कीच त्याला डोक्यावर घेऊन नाचते. आणि प्रामाणिकपणे आणि नैतिकतेने आणि जिद्दीने जर का काम केलं तरच झाडीच्या इतिहासात तुमचं नाव कोरल्या जाईल. म्हणून झाडीत येणाऱ्या प्रत्येक स्त्री कलावंतास माझं एकच सांगणं आहे, प्रामाणिकपणे, नेटाने, जिद्दीने आणि नैतिकतेने काम करा तरच झाडीच्या इतिहासात तुमचं नाव कोरल्या जाईल.
ताई, आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी समस्त झाडीपट्टीतल्या भगिनींना काय संदेश देशील?
सर्वप्रथम समस्त महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी एक झाडीपट्टीतील कलावंत आहे, चौदा वर्षापासून बघतीये. आमची माय माऊली खुर्चीचं तिकीट महाग पडतं म्हणून रात्रभर गादीवर दरीवर नाटक बघायला बसते. फुटाणे पिंगर विकणाऱ्या आमच्या मावशा दिव्याच्या उजेडात, किती बरं दिव्याचा तो प्रका-, प्रकाश, त्या दिव्याच्या उजेडात रात्रभर कुडकुडत असतात. आमच्या नाटकाच्या दिवशी म्हणजे रात्री, त्या रात्री नाट्य कलावंतांपासून ते आमच्या फुटाणे विकणारी ती आजी ह्या सगळ्यांना आमची झाडीपट्टी रोजगार उपलब्ध करून देते. त्यातल्या त्यात मंडईच्या दिवशी घरी येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार करून ती मायमाऊली नाटक बघायला जाते. नाटक बघून पुन्हा सकाळी घरी येऊन पाहुण्यांसाठी मटण शिजवते, गोडधोड रांधते. कुठून येतो हा स्टॅमिना? दमणं थकणं ह्याचा लवलेशही त्यात कुठे दिसून येत नाही. नक्कीच आमच्या झाडीपट्टीतील ही भात आणि दारवांग्याची कमाल आहे. एक सांगते, खूप काही शिकण्यासारखं आहे आमच्या मायमाऊलीकडून, आमच्या झाडीपट्टीतील आई भगिनींकडून खूप सा खूप काही घेण्यासारखं आहे. मी आजच्या दिवशी बस एवढंच सांगेन, म्हणजे मी माझ्या मायमाऊल्यांना उपदेश करावा इतकी मोठी कलावंत नाहीये. मी आज जे काही आहे ती तुमची कृपा, तुमच्या प्रेमामुळे मी आज इथे बसलेली आहे. बस अशीच माया तुम्ही आमच्यावर करा, आम्हा कलावंतांवर असंच प्रेम करा. आणि आजच्या दिवशी मी एवढंच सांगेन, कमरेला पदर खोसून काम करत असताना स्वतःचं अस्तित्वही निर्माण करा. धन्यवाद.
मित्रांनो, आजचा इंटरव्ह्यू, आजचा जागतिक महिला दिनानिमित्तचा आमचा खास इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त झाडीपट्टीमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि झाडीपट्टी एक्सप्रेस आणि माझा चॅनल एच के प्रोडक्शन या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यामुळे फायदा असा होईल की जे जे नवनवीन व्हिडिओ आम्ही रोज यूट्यूबला अपलोड करतो त्याचं नोटा नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सर्वात आधी तुम्ही व्हिडिओ पाहाल. धन्यवाद.